जंगल असेल नाही तर शहर असेल, भेड बकरिया खूप जास्त असतात त्या ठिकाणी. तर तुला तिथला लायन व्हावं लागेल बेटा. लायन फक्त एक दोन असतात, खूप कमी असतात लायन. आणि लायन मध्ये फक्त स्किल आणि ॲबिलिटी असते. तर बेटा याच्यावरती विचार कर. करिअर असेल नाही तर बेटा जॉब असेल, पर्सनल लाईफ असेल नाही तर प्रोफेशनल लाईफ असेल, विदाऊट स्किल कोणी या ठिकाणी अपेक्स पॉईंटला जाणार नाही. स्किलवरती फोकस कर बेटा. लायन मध्ये लायन असण्याचे स्किल्स, ॲबिलिटी आहे म्हणून तो जंगलावरती राज्य करतो. असं कोणीही जंगलावरती राज्य करत नाही बेटा. So in the same way करिअरमध्ये असेल बेटा, करिअरमध्ये ग्रोथ करायची, इंटरव्ह्यू क्लिअर करायचे, स्किल असल्या पाहिजेत बेटा. उगी डिग्री असून काही कामाची नाही, डिग्री असणारे ढिगाणी पडलेले आहेत. So focus on that things. You should have to focus on the skill, ability. You have to enhance that things inside you, increase your that skill oriented learning, whatever it is. First, I am learning, I am growing, I am experiencing and you are getting all that things. बेटा सर्वात इम्पॉर्टंट करिअरमध्ये काय आहे? स्किल आहे बेटा, स्किल. तर स्किल वरती फोकस कर. जर आज तू स्किल वरती फोकस करशील, स्किल तुला टेन एक्स पॉईंट पुढे घेऊन जाईल बेटा. So in the same way बघ बेटा, जंगल असेल नाहीतर शहर असेल, भेड बकरिया जास्त असतात. तर लायन व्हायचा प्रयत्न कर बेटा तुझ्या आयुष्यामध्ये. जर तू लायन होशील, जर तू तुझ्या आयुष्यामध्ये सिंहासारखी जर गोष्ट करशील बेटा, तर करिअरमध्ये टॉपला जाशील. उगी काही गोष्टी कॉमन प्रवाहामध्ये की ठीक आहे बाबा, degree first year, second year, third year, उगी डिग्री कंप्लीट करून की बेटा जॉब भेटत नसतो. जॉब भेटण्यासाठी सर्वात important the way of presentation, communication skill वरती फोकस करावा लागतो बेटा. Number second thing, technical knowledge. ज्या काही गोष्टी आहेत, फील्ड कोणती कोणतीही असू दे बेटा. What is mean by success at the end? सर्वांसाठी सक्सेसची डेफिनेशन काय आहे बेटा? सक्सेसची डेफिनेशन पैसा, पॉवर, पोझिशन याच्या बाहेर नाहीये बेटा. सो बघ की तुझ्यावरती स्वतःला काम करायचंय, तुझ्यावरती, तुझ्या स्किलवरती, स्वतःच्या करिअरसाठी, स्वतःच्या पर्सनल लाईफसाठी, स्वतःच्या प्रोफेशनल लाईफसाठी तुला काम करावं लागेल, तेव्हा तू सक्सेसफुल होशील. जर तू जर फक्त डिग्रीच्या भरोश्यावरती बसशील की सर मला डिग्री भेटेल आणि डिग्रीच्या ह्याच्यावरती मला जॉब भेटेल, बिलकुल असं होणार नाही बेटा. आज जे काही टॉप टेन पोझिशनला गेलेले आहेत त्यांच्या करिअरमध्ये, फील्ड कोणतीही असू दे बेटा, ते करिअरला जे टॉपला गेलेले आहेत त्यांनी फक्त आणि फक्त स्किलवरती काम केलेलं आहे, ॲबिलिटीवरती काम केलेलं आहे. इन the same way तुलाही स्किलवरती काम करावं लागेल. इंटरव्ह्यू असाच क्रॅक होत नाही बेटा. गव्हर्नमेंट असेल, कॉर्पोरेट फील्ड असेल, कोणताही इंटरव्ह्यू असेल, जर तू विचाराने गरीब असशील तर इंटरव्ह्यू तुझ्याकडनं क्लिअर होणार नाही. तर बाबा गरीब माणूस म्हणून राहू नको. गरीब माणूस म्हणजे काय? नॉलेजच्या बाबतीमध्ये बोलतो बेटा, नॉलेजच्या बाबतीत गरीब राहू नको. काहीही असेल तुझ्या फील्डमध्ये तुला नॉलेज कमवावं लागेल. जर तू नॉलेज कमवशील तरच तू टॉप टेन पोझिशनला जाशील बेटा. त्याच्यामुळे आजपासून स्वतःवरती काम कर. त्याच्यामुळे अजय सर सांगतात बेटा, डेली तीन ठिकाणी जात जा तू. पहिलं ठिकाण आहे ना बेटा, तर तुला डेली मंदिर नाही तर मस्जिदमध्ये जावं लागेल, तिथे तुला ब्लेसिंग भेटतील बेटा. सेकंड थिंग, तू लायब्ररीमध्ये जा, तिथे रिडिंग कर, नॉलेज भेटेल बेटा. आणि थर्ड थिंग, जिममध्ये नाही तर ग्राउंडवरती जा बेटा, हेल्थ चांगली राहील तुझी. तर बेटा सर्वात इम्पॉर्टंट कमिटमेंट, कन्सिस्टन्सी, डिसिप्लिन या गोष्टी थ्रू सक्सेसफुल होणार आहे बेटा. तर स्वतःवरती काम कर, स्वतःवरती लक्ष दे आणि एक दिवस तुझा येईल बेटा, या जर तीन गोष्टी तू डेली जर कंप्लीट करत असशील तर बेटा येणाऱ्या काही काळामध्ये तू सक्सेसफुल होशील. Success doesn't come to you, You have to go there and you have to grab it. Cosmos Spoken English Academy मध्ये बेटा फक्त इंग्लिश बोलायला शिकवलं जात नाही बेटा. Presentation skill, interview technique skill, how to clear the interview, overall development, personal life, professional life growth कशी मिळवायची बेटा, माइंडसेट काय असतो, कॅम्पस प्लेसमेंट काय आहे. दरवर्षी Cosmos Spoken English Academy मधनं शंभर पेक्षा जास्त विद्यार्थी हे करिअरमध्ये टॉपला जातात बेटा, ते सक्सेसफुल होत आहेत. हे एका दिवसाचा खेळ नाही. प्राध्यापक अजय सूर्यकांत मस्के पाटील सरांचा Latur इंग्लिश पॅटर्न हा का बेटा याच्यासाठी? कारण की या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थी सक्सेस होतो बेटा. बॅच मध्ये जर पंचवीस विद्यार्थी असतील तर पंचवीस पैकी बावीस विद्यार्थी हे जे आहेत ना हंड्रेड पर्सेंट अपेक्स पॉईंटला जातात. कारण की बेटा कमिटमेंट, कन्सिस्टन्सी अँड डिसिप्लिन या तीन गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत. इन the same way एक गोष्ट मरेपर्यंत लक्षात ठेव बेटा, जंगल असेल ना ते शहर असेल, भेड बकरी या खूप जास्त असतात त्या ठिकाणी, तर तुला तिथला लायन व्हावं लागेल बेटा. लायन फक्त एक दोन असतात, खूप कमी असतात लायन, आणि लायन मध्ये फक्त स्किल आणि ॲबिलिटी असते. तर बेटा याच्यावरती विचार कर.